टी डी एस म्हणून, रिअल टाइम डाटा ॲक्विजिशन.
हम्म.
तर ते जिथं सर्व्हर असेल ना तिथं डायरेक्ट तुम्हाला रिडिंग मिळणार.
हम्म.
म्हणजे इथून कळवण्याची गरज नाही आता पाऊस किती पडला, हवेचा वेग किती आहे, नाही, तिथं डायरेक्ट रिडिंग त्यांना मिळणार.
हो.
हो.
गरम पाण्याचा झरा. कुठलं गाव आहे हे?
गोळवले.
गोळवले आहे हे?
गोळवले.
इकडे गार पाणी
हे गार पाणी आणि इथं गरम पाणी येतं बघा.
वाहतंय.
आता इथून जाऊन बघितलं ना, इथं कडक पाणी आहे, म्हणजे हात घालू शकत नाही.
सांभाळलंय लोकांनी पण हं.
हां, इथं. हां, तिकडं गार आहे, पण हे इथं बघा, हे इथं ते गरम येते, तिकडून येणार पाणी.
हम्म. हम्म.
हो का, हो का, तिकडं गार आहे पाणी तिकडं.
सांभाळलं.
हे बघा, हे इथंच गरम लागते अजून.
हो बरोबर, हे हे इकडून येणार पाणी आहे.
हम्म. गरम लागतंय ना मग वाफ येते.
हो.
बघा, हात घालून बघा पाण्यात, सावकाश.
हे हा पाईपच थोडा आहे.
पाईप ठेवलाय त्यांनी.
<laughs> हो.
हा काय पाईप केवढं गरम आहे बघा.
<laughs>
होय ना.
मग
तांदूळ काय केले? नाही सापडले?
टाकले ना, झालाय बघितलं.
हो.
हा.
झाले लगेच उमलले.
हे इकडे कुंड आहे.
नाही, ते गार आहे, वरून येणार पाणी गार आहे.
टाकलेत तांदूळ त्याच्यात.
केवढं गरम पाणी आहे, हात होईल लगेच, नाही तर काय कोणताच होतोय.
तिथे आंघोळ जर करायची म्हटली ना, तर या गार पाण्यात म्हणजे पुढे तिकडे त्या पाण्यात करता येते, इथे करता येत नाही.
हा
इथं कडक आहे पाणी.
हा, तिथं मिक्स होतं ना ते.
हा, इथं इथं नाही करत.
सुंदर. धरा जरा बघूया मॅडम.
काय पाहिजे? काय?
मी त्याच्यात हात घालून बघते.
हा हा.
स्वतः घेतलेला अनुभव जरा वेगळा ना.
हो हो हो. बघा, मौजे राजवाडी पालखी सोहळ्याच्या शिल्लक निधीतून उन्हाळी तळ्याचा जीर्णोद्धार केला. मिती शुक्र क्षेत्र छत्रपती अठराशे चौऱ्याहत्तर. अठराशे चौऱ्याहत्तर म्हणजे कधी?
शूटिंग घ्या ना माझं, चालू आहे कॅमेरा.
होय.
जबरदस्त गरम पाणी आहे.
हम्म.
छान. तुमच्यामुळे सर आनंद घेता आला.
<laughs>
हो, उद्या ना मॅडम.
हं.